शिवरायांच्या गड किल्ल्यांना युनेस्कोच्या वारसा यादीत मिळालेलं स्थान टिकवण्यासाठी जनतेने हातभार लावावा, मुख्यमंत्र्यांचं विधानसभेत आवाहन. छत्रपती शिवरायांचा लोककल्याणाचा आणि स्वराज्य बांधणीचा विचार युनेस्कोने अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून मान्य केला, मुख्यमंत्र्यांचे गौरवोद्गार. सर्व महानगरपालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामं तातडीने हटवण्याचे सर्व महापालिका आयुक्तांना आदेश, पदपथावरील अतिक्रमणही दूर करणार, एकनाथ शिंदे यांची ग्वाही. विधिमंडळाच्या पुढच्या अधिवेशनात सरकार धर्मांतर विरोधी कायद्याचं विधेयक मांडणार, गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांची विधानपरिषदेत माहिती. अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्यांवर मकोका अंतर्गतही कारवाईची तरतूद असलेलं संघटित गुन्हेगारी नियंत्रण सुधारणा विधेयक आज विधान परिषदेतही मंजूर. अस्थिर जागतिक परिस्थितीत भारत चीन यांच्यातल्या संबंधात सातत्याने होत असलेली सुधारणा विशेष महत्त्वाची, चीनच्या उपराष्ट्रपतींसोबत झालेल्या चर्चेत जयशंकर यांचं प्रतिपादन. ॲक्सिओम 4 मोहिमेअंतर्गत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात गेलेल्या भारताच्या शुभांशु शुक्लांसह 4 अंतराळवीरांचा परतीचा प्रवास सुरू. आणि अँडरसन तेंडुलकर मालिकेत लॉर्ड्स तिसऱ्या कसोटी सामन्यात इंग्लंडचा 22 धावांनी विजय, रवींद्र जडेजाची संयमी धडपड निष्फळ.